घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी पुण्यातील नवीपेठ येथे असलेल्या अहिल्या शिक्षण मंडळातील स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांची भेट घेतल्यानंतर स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचा पुष्पहार, आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला.
पुष्पगुच्छ
एकच पर्व ओबीसी सर्व,
कोणाला रे कोणाला ओबीसीचा वाघ आला.
हा नारा देत लक्ष्मण हाके सर आप आगे बढ़ो, हम आपके साथ है अशा घोषणा देत परिसर एकदम कर्णमधुर करून सोडला आणि नंतर सरांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. याविषयी साथ मराठी न्यूजने घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
साहेबांनी फक्त ओबीसीचं आंदोलन आत्ता उभं केलं असं नाहीये. याच्या अगोदरही विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येऊन आपण पहिलं आंदोलन केलं. आठवतं की आपल्याला NTCला आणि NTDला जागा नव्हत्या सुटल्या, त्या टायमिंगचं आंदोलन आपण केलं होतं आणि तेव्हापासून पाहतोय हा माणूस ओबीसीसाठी कायम झटणार आहे, कायम रस्ते येणार आहे. कधी आपलं पाहिलं की पोतराजाची भूमिका मांडणं किंवा गोपाळाची भूमिका मांडणं, आपण पाहतोय की आमचा मराठा समाजाला विरोध नाहीये. संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीने अभ्यासपूर्ण भूमिका मांडणारं नेतृत्व आज कुठंतरी ही ओबीसीची कोंडी फोडणं, एका प्रकारचं बाजूने सरकार काय म्हणतंय, राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, परंतु आतून तर सगळं धक्का लागून नाही, फार पूर्ण आरक्षण खायचं काम चालू होतं. परंतु ही कोंडी फोडण्यासाठी आपल्याला कोणीतरी मोरक्या हवा होता, यात आपल्याला दोन मोरके भेटले, नवनाथ वाघमारे आणि हाके साहेब. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन कसं केलं जातं, आंदोलनात संयम कसा ठेवला जातो, आंदोलन कशा पद्धतीने असावे, आंदोलनाची भाषा कशी असावी हे महाराष्ट्राला दाखवून दिलं. महात्मा गांधींनी आंदोलन केलं त्याच पद्धतीने कधी संयम ढासळून दिला नाही. तसंच हाके साहेबांनी कधीच आपला उपोषणाच्या काळामध्ये 10 दिवस आंदोलन केलं, पण एकदाही बघा तुम्ही आरेरावीची भाषा केली नाही, दादागिरीची भाषा केली नाही किंवा संविधानाला आव्हान करण्याची भाषा केली नाही किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणाला आव्हान देण्याची भाषा केली नाही. जो मार्ग संविधानिक असेल त्याच मार्गाने भूमिका मांडली आणि 345 जातीसाठी महाराष्ट्रातल्या हा मोरक्या म्हणून पुढे उभा राहिला, आपल्या जीवाची पर्वा पणाला लावली, आपलं कुटुंब बघितलं नाही. ज्या काळामध्ये आपलं स्वतःचं घर कुठं 375 400 किलोमीटर सोडून हा माणूस वडीगोद्रीमध्ये जातो आणि तिथं आंदोलन करतो, याला सुद्धा छातीची ढाल करावी लागते आणि याला छाती तेवढी 56 इंचाची छाती लागते. मी या ठिकाणी सर्वांना सांगतो की आरक्षण हे ते पद्धत पहिल्यापासून सांगतात की गरिबी हटावचा नारा नाहीये, आरक्षण हे बेरोजगारी हटावचा कार्यक्रम नाहीये.
मुळात आरक्षणाचं मूळ असं आहे की वर्षानुवर्ष आमच्यावर झालेला अन्याय, वर्षानुवर्ष आम्ही पिछाडलो, वर्षानुवर्ष आम्हाला हीन वागणूक दिली गेली, समाजामध्ये कायम नाकारलं गेलं, कायम आम्हाला कनिष्ठ दर्जाचे कामं करावं लागली. म्हणून त्या आरक्षणाचा मुद्दा आहे. आरक्षण हे लोकसंख्येच्या जोरावर, जातीच्या जोरावर नाही दिलं जात. आणखी अभ्यास करावा हे हाके साहेब कायम सांगत आलेत. त्या दिवशी सांगितलं की मुस्लिम समाजाचा मुद्दा मांडला जातो, राजकीय मुद्दा पुढे करून कोणाच्या तरी खांद्या बंदूक ठेवायची आणि लढायची. ओबीसीचे का तुम्हाला 75 वर्ष झालं का धनगर समाजाचा खासदार होऊ शकला नाही महाराष्ट्राचा? मराठा समाजाच्या नंतर सगळ्यात जास्त लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे, माळी समाजाची आहे. बाकीच्या समाजाला प्रतिनिधित्व नको आहे का? जिथं जानकर साहेब उभे राहिले तिथं जानकर साहेब कसे पडतात, त्यानंतर पंकजा मुंडे कसे पडतात? ज्या ज्या ठिकाणी आपण पाहतोय, मग औरंगाबादमध्ये खैरे निवडून यायला पाहिजे होते. तुम्ही जर धर्म पाळत असाल, या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की ओबीसीला टार्गेट केलं जात आहे, परंतु आपण कुठल्याही प्रकारची संविधानिक मार्ग न सोडता आपण लढाई आपल्या संविधानिक मार्गाने लढणार आहोत. आपण पाहतोय की आज गावगाड्यामध्ये गावकुसा बाहेरचा ओबीसी कुठंतरी सरपंच व्हायला लागलाय, ग्रामपंचायत सदस्य व्हायला लागलाय, पंचायत समिती सदस्य व्हायला लागलाय, जिल्हा परिषद सदस्य व्हायला लागलाय, आमदार व्हायला लागलाय, खासदार व्हायला लागलाय, कुठंतरी नोकरी करायला लागलाय. हे तुम्हाला जमत नाही का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला कुठंतरी सत्तेत वाटा द्या रे, आम्हाला कुठंतरी नेतृत्व करू द्या रे, आमच्यातली गुणवत्ता आम्हाला दाखवू द्या आणि आमच्यातली क्षमता ही दाखवू द्या. आमचा विरोध तुम्हाला नाहीये, मराठा समाजाला अजिबात विरोध नाहीये. मराठा समाज आमचा मोठा बांधव आहे, त्याला आरक्षण दिलं जावं, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता ही आमची प्रामाणिकपणे मागणी आहे. आपण पाहतो की वर्षानुवर्ष हा गावगाड्याच्या बाहेर नाकारलेला माणूस कुठंतरी समाजाच्या प्रवाह द्यावा ही आमची इच्छा आहे आणि त्यासाठी संविधानिक मार्गाने आज आपले हाके साहेब लढतायत. या ठिकाणी पाहिले की अभ्यासपूर्ण आज या ठिकाणी आपण पाहतोय की ओबीसीच्या पुढं कुणीतरी पुढं व्हावं, ही कोंडी कुणीतरी फोडावी, आपलं नेतृत्व कुणीतरी करावं. मला असं वाटतं ओबीसी आता जागतोय. कैकाडी, घिसाडी, वडरी, साळी, माळी, कोळी, सुतार, लोहार, चांभार या जातीचं अस्तित्व कुठं आहे? आज लमानाचं अस्तित्व काय आहे? माळ्याचं अस्तित्व काय आहे? कोळ्याचं अस्तित्व काय आहे? या लोकांना नेतृत्व जर आज राजकीय आरक्षण गेलं, जवळपास आरक्षण गेले तर जमा आहे, ते आरक्षणाचं जर आज त्यांच्या सत्ता हिरवली गेली तर त्यांनी नेतृत्व करायचं कुठं? त्यांनी फक्त चटाया उचलायच्या, सतरांच्या उचलायच्या, झेंड्या उचलायचे आणि लोकांच्या चपला उचलायच्या. मुजरे मुजरे करायसाठी आम्ही तुम्हाला फक्त हवेत का? राज्यात आमचा अधिकार नाही का? राज्यात आमचं मतदान तुम्हाला लागत नाही का? त्या पद्धतीने आम्हाला, आमच्या पद्धतीने आम्हाला आमचं आरक्षण सुरक्षित ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं ही आमची मागणी आहे. हाके साहेब, तुम्ही आणि नवनाथ वाघमारे सरांनी कधी आवाज द्या, तरुण वर्ग तुमच्या पाठीमागे उभा आहे. आणि एका हाकेवर आम्ही जागे होऊ आणि सगळे एकत्र होऊ. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ.